नमस्कार मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या देवेंद्र फडणवीस केसरी या बैलगाडा शर्यतीमध्ये बकासूर आणि शिरसवडीची रायफल यांना पहिला क्रमांक मिळालेला आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बरेचसे टॉपचे बैल हजर होते आणि खूप अटीतटीच्या लढती येथे पाहावयास मिळाल्या. तर यामध्ये क्रमवारी अशा प्रकारे आहे. वजीर व हरण्या यांना सातवा क्रमांक, बलमा व सुंदर यांना सहावा, तर तांबवेकरांचा सर्जा याला पाचवा, पेठनाकाचा राजा व रणजित सरनिंबाळकर यांचा सर्जा हे चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर पक्षा व सूर्या यांना तिसरा, शाहीर याला दुसरा आणि बकासूर व रायफल यांना पहिला क्रमांक या मैदानावर मिळालेला आहे. मित्रांनो, यामध्ये शिरसवडीची रायफल या बैलाने लगातार 4 फायनल मारलेले आहेत आणि 4 फायनलींमध्ये एक नंबर केलेला बैल ठरलेला आहे. तसेच सलग त्याने 5 गुलाले लगोपाठ घेतलेली आहेत आणि हे पाचवे गुलाल बकासूरसोबत घेतलेले आहे. तर या रायफलच्या मालकाचे म्हणणे होते की 1 ते 1.5 वर्षापासून रायफल आणि बकासूर हे पळण्याची इच्छा रायफलच्या मालकाने सांगितली, परंतु तो योग काय आलेला नव्हता. तो या मैदानावर आज आला आणि बकासूर आणि रायफल हे एकत्र धावले आणि एक नंबरसुद्धा केला. तर मित्रांनो, या मैदानावर पहिले बक्षीस हे 3.5 लाखाचे होते आणि दुसरे 2 लाखाचे होते, तिसरे 1 लाखाचे, चौथे 75,000 आणि पाचवे 50,000, सहावे 35, सातवे 25 अशा प्रकारे एकूण ही 7 बक्षिसे होती आणि यातून हा पहिला क्रमांक बकासूर आणि रायफलला मिळालेला आहे. बरोबर या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर आणि बलमा आणि सर्जा हे दोनही बैल रणजित सर निंबाळकर यांचे गुलालामध्ये राहिलेले आहेत. आदत सुंदर आणि बलमा यांना सहावा क्रमांक, तर सर्जा आणि पेठनाक्याचा राजा यांना चौथा क्रमांक मिळालेला आहे. तर यामध्ये आदत सुंदर हा आदत असताना सुद्धा खूप आपला वेग दाखवत आहे आणि खूप प्रसिद्धसुद्धा झालेला आहे. हा आदत वासरू आणि मोठमोठ्या बैलांसोबत आत्ता धावत आहे आणि आपल्या मालकाचे नाव नक्कीच भविष्यात करणार हे 100%.
या मैदानावर बकासूर आणि रायफलच्या गाडीवर बारीक ड्रायव्हर हा होता आणि या ड्रायव्हरनेही चांगली कामगिरी केलेली आहे. गट पास गाडी चांगल्या फरकाने केलेली होती. त्यानंतर सेमीमध्येही तो विजयी ठरला आणि फायनलला सुद्धा विजयी ठरला. तर अशा प्रकारे एकूणच बारीक ड्रायव्हरने रायफल आणि बकासूरच्या गाडीवर चांगली कामगिरी करून एक नंबर केलेला आहे. आणि यामध्ये बकासूरची गाडी ही प्रत्येक मैदानावर आपणास लॉबी टच होताना सुद्धा दिसलेली आहे, परंतु या मैदानावर तसे झालेले नाही आणि बारीक ड्रायव्हरने या मैदानावर गाडी बरोबर आटोक्यात आणून लॉबी टच होऊन दिलेली नाही आणि चांगल्या प्रकारे गाडी या मैदानावर त्याने पळवलेली आहे. तसेच या मैदानावर राजा म्हणजेच घरणिकीचा राजा आणि भारत यांचा पैरा होता. गट पास त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेला होता, परंतु सेमीफायनलमध्ये भारत हा थोडासा कमी पडताना दिसला, कारण खूप दिवसांनंतर भारत हा धावण्यासाठी आलेला या मैदानावर आणि या मैदानावर तो थोडासा कमी पडला आणि घरणिकीचा राजा याचा स्पीड अतिशय वेगात होता, परंतु भारतने त्याला पाहिजे अशी साथ न दिल्यामुळे त्यांची गाडी ही सेमीमध्ये बाद ठरली. तर पाहूया पुढील मैदानावर भारत हा नक्कीच कमबॅक करेल, कारण खूप दिवसापासून तो आजारी होता आणि पहिल्यांदाच या मैदानावर आलेला होता, म्हणून तसे काही जमलेले नाही. तर मित्रांनो, उद्या पुन्हा एकदा मोठे मैदान होत आहे फलटणला आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास दिसणार आहेत. त्यामध्ये रायफल 8181 हा सुद्धा असणार आहे आणि बुलढाणा एक्सप्रेस, बबिया, बलमा आणि जे काही सर्व टॉपचे बैल आहेत त्यामध्ये रणजित सर निंबाळकर यांचे दोनही बैल या फलटणच्या मैदानावर उद्या आपणास पाहावयास मिळणार आहेत. सर्वच बैल बकासूर सुद्धा येणार आहे. सध्या हल्ली बकासूरच्या बाबतीत चर्चा आहे की जो काही आता शिरसवडीची रायफल आणि बकासूरचा पैरा होता या मैदानावर, तर हाच पैरा उद्याच्या मैदानावर दिसणार अशी चर्चा सर्वत्र आहे.
उद्याच्या मैदानावर बकासूर आणि शिरसवडीची रायफल यांचा जर पैरा असला तरी उद्याच्या सुद्धा मैदानावर बकासूर आणि रायफल हे एक नंबर करू शकतात, कारण त्यांच्या गाडीला वेग खूप आहे आणि त्यामुळे 100% उद्याच्या मैदानावर फलटण येथील मैदानावर हे नक्कीच एक नंबर करू शकतील. तसेच एक नंबर करणे त्यांना याही मैदानावर कठीणच आहे, कारण कसे की जे काही टॉपचे बैल आहेत ते सर्वच बैल उद्याच्या 11 तारखेच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहेत. मागे झालेल्या प्लॉटच्या मैदानावर रायफल 8181 याने एक नंबर करून प्लॉट जिंकलेला हा सुद्धा या मैदानावर असणार आहे. तसेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या आहे, बलमा आहे आणि घरणिकीचा राजासुद्धा, हे सर्व टॉपचे बैल आहेत आणि हे सर्वच उद्याच्या 11 तारखेच्या मैदानावर असणार आहेत आणि खूप अटीतटीच्या लढती येथे आपणास पाहावयास मिळणार आहेत. उद्याच्या मैदानावर रायफल 8181चा पैरा आहे हा रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि सुंदरचा पैरा आहे, आदत सुंदरचा पैरा आहे तो घरणिकीचा राजा आणि आदत सुंदर हे उद्याच्या मैदानावर धावणार आहेत. आणि सध्या बकासूर बैलाची चर्चा आहे पैरेविषयक, म्हणजे सिरसवडीची रायफल आणि बकासूर यांचा पैरा उद्या असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पाहूया उद्या एक नंबरचा कोण मानकरी होत आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार, धन्यवाद. तर भेटणारच आहोत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.